नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. ची फेरी होण्याआधी सगळीकडे हलकल्लोळ सुरू झाला आहे, तो म्हणजे निकाल आणि एक्झिट पोल. आणि या पार्श्वभूमीवर मी आज बोलणार आहे, कारण नरेंद्र मोदी भले ध्यानस्थ बसले असतील, ते कुठच्या देवाची प्रार्थना किंवा तपस्या करतायत मला कल्पना नाही, पण त्यांनी तपस्या सुरू करण्याआधीच अनेक ऋषीमुनी जे आहेत आधुनिक भारतातले 21व्या शतकातले, त्यांनी नरेंद्र मोदींना प्रचंड बहुमताने निवडून येण्याचं वरदान ऑलरेडी देऊन टाकलेलं आहे. त्यामुळे मला असा प्रश्न पडला आहे की नरेंद्र मोदी मुळात आत्ता ध्यानधारणा किंवा तपस्या करायला कशाला बसलेत? ज्यांचे शिव्याशाप हाच नरेंद्र मोदींना नेहमी वरदान ठरत आला आहे गेल्या 20-25 वर्षाच्या राजकीय वाटचालीत. म्हणजे 2001मध्ये नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आता जवळजवळ 24 वर्षाचा काळ होत आला, 2 तपं झाली. या नरेंद्र मोदीला कसा संपवायचा यासाठी ज्या ऋषीमुनींनी, पुरोगामी, सेक्युलर, बुद्धिजीवी अशा सेक्युलर ऋषीमुनींनी सातत्याने मोदींना संपवण्यासाठी तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येतून जे शिव्याशाप त्यांनी दिलेले आहेत ते वरदान म्हणून नरेंद्र मोदींना इतके उपयोगी ठरले की ते नुसते देशाचे पंतप्रधान झाले नाहीत, तर दोनदा बहुमत मिळवल्यानंतरसुद्धा मोदींची लोकप्रियता घटत नाही आहे. याचं सगळ्यात मोठं श्रेय मी या सगळ्या पुरोगामी ऋषीमुनींना देतो की ज्यांचे शिव्याशाप हे मोदींसाठी वरदान ठरलेले आहेत. त्यापैकी अत्यंत बुद्धिजीवी ज्यांना मानलं जातं असे आपले कुमार केतकर आहेत. नेहमीप्रमाणे 2014 आणि 2019ला कुमार केतकरांच्या या वरदानामुळेच नरेंद्र मोदी स्पष्ट बहुमत आणि 300च्या पार जाऊ शकले. मी वाट बघतोय गेले कित्येक दिवस. काल परवा कुमार केतकरांची एक मुलाखत बघितली आणि माझा जीव भांड्यात पडला. मोदींनी ऐकली तर मोदींचा जीव तर पिंपात पडला असता, कारण कुमार केतकरांनी मोदींना अपयश येण्याची गॅरंटी देणं यापेक्षा मोदींच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या यशाची दुसरी कुठलीही हमी असू शकत नाही. आणि अशा कुमार केतकरांनी आपल्या तर्कटाचा वापर करून, तर्कदुष्ट बुद्धीचा वापर करून भाजप कसं बहुमत गमावणार आहे आणि फक्त भाजपच नव्हे तर NDA सुद्धा बहुमत गमावणार आहे याची ग्वाही मला वाटतं BBC किंवा कोणाला तरी दिलेल्या मुलाखतीतून केतकरांनी व्यक्त केली, ग्वाही दिली आणि तिथेच मोदींचं शिक्कामोर्तब, मोदींच्या यशाचं शिक्कामोर्तब झालं आणि एक फेरीचं मतदान बाकी होतं मित्रांनो. दुसरे आणखीन एक दिवटे आहेत, त्यांना लोक संजय आवटी म्हणून ओळखतात. त्यांनासुद्धा अचानक 20 वर्ष मागे जायची हौस आलेली आहे. 2004मध्ये काय झालं होतं, 2004मधून कसं काय झालं आणि भाजपचं यश सगळे गृहीत धरत असताना सुद्धा काँग्रेस कशी जिंकली हे सराईतपणे सांगताना त्यातल्या आकडेवारीची गोलमाल करायची आणि वास्तवाची हेराफेरी करायची यातच ज्यांची शैली आहे त्यांना फक्त 150 मतं मिळवून देखील, 150 जागा मिळवून सुद्धा परत एकदा काँग्रेसचं सरकार कसं येईल हे सांगण्याची हौस भागवून त्यांनी घेतली. पण त्या 150 जागा कुठून येतील हे काय संजय आवटे सांगू शकत नाहीत किंवा कोणीही सांगू शकत नाहीत. जे जे कोणी भाजप आणि नरेंद्र मोदी बहुमत गमावणार, सत्ता गमावणार असे गेले महिनाभर ठोकताळे देत आहेत, त्यांना काँग्रेसला हव्या असलेल्या 150 जागा येणार कुठून याचं उत्तर देता आलेलं नाही. ज्यावेळेला तुम्ही गणित मांडता आणि समीकरण मांडता, अ अधिक ब वजा क अधिक ड असं जे काही गणित मांडलं जातं त्याच्यात अ ची काही किंमत ठरलेली असते, ब ची काही किंमत ठरलेली असते, क ची आणि ड ची सुद्धा किंमत ठरलेली असते. त्या अक्षरांच्या बेरजा होत नाहीत, त्या अक्षरामागे सूचित केलेली, ठरवून दिलेली जी किंमत असते त्याची बेरीज होत असते किंवा त्याची वजाबाकी होत असते. त्यामुळे 2004मध्ये काँग्रेसला 145 जागा मिळाल्या आणि भाजपला 138 जागा मिळाल्या, तरीही काँग्रेसचं सरकार बनलं होतं वगैरे वगैरे सांगताना 2004च्या निवडणूक होताना मतदानाची जी बेसलाईन होती ती कोणी सांगत नाही. 2004च्या आधी 1999च्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्या निवडणुकांमध्ये सोनिया गांधी काँग्रेसच्या नव्या अध्यक्ष होत्या, तरीही काँग्रेस पक्षाला 28% मतं मिळाली होती आणि फक्त 112 जागा मिळाल्या.
पण त्यांच्यापेक्षा 4% कमी मतं भारतीय जनता पक्षाला मिळाली, तरीही भारतीय जनता पक्षाला 182 किंवा 186 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे मतांची बेसलाईन जी असते त्या आधारावर पुढे जागा किती काय वगैरे ठरवलं जात असतं. 2004साठी आज तुलना करायची असेल, 2004 ती 2024ची तुलना करायची असेल तर 2004ची बेसलाईन भाजपसाठी 24% मतं आणि काँग्रेससाठी 28% मतं अशी होती. दोघांमध्ये 4% फरक होता. अधिक मतं असून 99मध्ये काँग्रेसला जागा कमी मिळाल्या होत्या, पण त्यामध्ये 3-4% वाढ झाली, भाजपकडे 3-4% घट झाली आणि सगळा उलटफेर झाला. पण दोघांमधला फरक हा फक्त 4% होता आणि तरीही बेसलाईनमध्ये काँग्रेस 4% पुढे होता. आजची बेसलाईन म्हणजे 2019च्या निवडणुका. 2019च्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला फक्त 18% मतं मिळालेली आहेत आणि भाजपला 38% मतं मिळाली आहेत. दोघांमधला फरक, बेसलाईनमधला फरक हा 19-20% आहे. तेव्हा काँग्रेसची मतं 2-4% वाढली तरी 20-22% जातात आणि भाजपची 5-6% घटली तरी 30-32% येतात. दोघांमध्ये कमीत कमी 10-12% फरक तरीही शिल्लक उरतो. पण हे आकडे लपवायचे आणि फक्त निवडून आलेल्या जागांचे आकडे सांगायचे, याचं कारण दिशाभूल करायची असते. आणि म्हणूनच काँग्रेसला त्यावेळेला फक्त 145 जागा मिळाल्या तरीही सरकार झालं हे सांगताना आजसुद्धा काँग्रेसला 150-140 जागा कुठून येणार हे सांगणं आवश्यक आहे. फक्त तेवढीच गोष्ट कुमार केतकर सांगणार नाहीत, तेवढीच गोष्ट संजय दिवटे सांगणार नाहीत किंवा तत्सम जे कोणी आहेत ते ही गोष्ट सांगणार नाहीत, कारण तीच तर लपवायची असते. तुम्हाला सत्य लपवायचं आणि तुमच्यासमोर भूलभुलैया करायचा आणि म्हणून मुळातच गणित चुकीचं मांडायचं आणि त्यातून भूलभुलैया करणारं समीकरण निर्माण करायचं. हे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की लागोपाठ 2 वेळ बहुमत भाजपने मिळवलं असेल, मोदीच भाजपचे सर्वोच्च नेते होते, भाजपला बहुमताच्या पलीकडे प्रचंड जागा मिळाल्या, 31 आणि 38% मतं मिळाली.
तरीही काँग्रेसची मतं कमी नाहीत. अगदी आपण 19 दुने 38 म्हणू, काँग्रेसची मतं 19% असतील, 18% असतील आणि भाजपची 38% असतील तर 19 दुने 38. पण भाजपला 303 जागा मिळत असताना त्याच्या निम्मे मतांची टक्केवारी असलेल्या काँग्रेसला निम्मे जागा मिळायला पाहिजेत, त्या मिळाल्या का नाही मिळाल्या? काँग्रेसला भाजपच्या निम्मे मतं आहेत टक्केवारीत, पण जागा भाजपच्या तुलनेत गेलात तर 1/6 जागा आहेत, निम्मे नाहीत, 150 नाहीत. त्यामुळे हे जे कोणी 150 जागांवर सुद्धा काँग्रेस बहुमत मिळवू शकते असं म्हणतात, ते एक विसरतात की 150 जागा मिळवण्यासाठी काँग्रेसकडे कमीत कमी 25 ते 28% मतं असली पाहिजेत आणि ती मतं कुठून येणार हे कोणी सांगत नाही. हां, पण ही शक्यताच नाही का? भाजपला काँग्रेस हरवणं अशक्यच आहे का? मी असं बिलकुल मानत नाही. काँग्रेस असो, भाजप असो, कुठलाही पक्ष असो, तो दुसऱ्या पक्षाला हरवूच शकत नाही असा दावा कोणीही करू शकत नाही, मी सुद्धा करणार नाही. आणि म्हणून काँग्रेसला 150 जागा मिळवायच्या असतील तर किती मोठी कसरत आहे हे तुमच्या नजरेस आणून देणं मला आवश्यक वाटतं. मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. यापूर्वी मी मला वाटते 2-3 महिन्यापूर्वी कधीतरी या आकडेवारीचा व्हिडिओ केलेला होता. पहिली गोष्ट म्हणजे लढतीमध्ये कोण कोण कुठे आहे. देशव्यापी निवडणुका 543 जागांसाठी होत असताना कुठला पक्ष कोणाविरुद्ध कुठे लढणार आहे त्यावर सगळं गणित आधारलेलं आहे. भाजप NDA विरुद्ध इंडी आघाडी असं म्हटलं जात असलं तरी इंडी आघाडी म्हणून ज्याला म्हणतात ती इंडी आघाडी ही एकजुटीने लढत नाही आहे. आणि म्हणूनच कोण कोणाविरुद्ध लढतो असा साधा हिशोब मांडायचा असेल गणित म्हणून तर चार गट पडतात. एक म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोघांची थेट एकमेकाविरुद्ध लढत आहे. अशा जागीच काँग्रेस भाजपला हरवू शकतो. बंगालमध्ये जर काँग्रेसची अजिबात ताकद नसेल तर काँग्रेस भाजपला बंगालमध्ये हरवू शकतो असं म्हणणं हा शुद्ध मूर्खपणा आहे, शुद्ध मूर्खपणा आहे. त्याचप्रमाणे तमिळनाडूमध्ये काँग्रेसला भाजप हरवणार असं नाही म्हणतायत, कारण भाजपची ताकद तमिळनाडूमध्ये अत्यंत मर्यादित असते. आंध्र प्रदेश काँग्रेसची ताकद किती आहे? बिहार, उत्तर प्रदेश काँग्रेसला लालू प्रसाद यादव किंवा अखिलेश यादव हे आपल्या वाडग्यात किती जागा टाकतात या मेहरबानीवर आपला संसार चूल पेटवावी लागते. आणि म्हणूनच या सगळ्या निवडणुकींचा एक आराखडा मांडायचं तर त्याचं गणित लक्षात घेतलं पाहिजे की भाजपला काँग्रेस कुठे हरवू शकते, भाजपला प्रादेशिक पक्ष कुठे हरवू शकतात, कुठे अशा निवडणुका आहेत की जिथे भाजपचा पत्ता नाही पण काँग्रेस आणि राष्ट्रीय प्रादेशिक पक्ष यांच्यात संघर्ष आहे. आणि चौथा गट हा प्रादेशिक पक्षविरुद्ध प्रादेशिक पक्ष असा आहे. आणि अशा रीतीने जेव्हा तुम्ही मूळ गणित मांडता तेव्हा तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होत असतं. 150 आल्या तर सरकार बनतं, हा पोरकटपणा असतो. आता एक आकडे तुम्हाला सांगतो. 2019च्या निवडणुका घेतल्या, त्यामध्ये 190 लोकसभेच्या जागा अशा होत्या की जिथे काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत होती आणि त्या लढतीमध्ये 190 पैकी 175 जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या. काँग्रेसला फक्त 15 जागा जिंकता आल्या. ह्या 190 जागा अशा आहेत 543 पैकी की जिथे काँग्रेस भाजप वगळून तिसरा पक्ष लढतीमध्ये सुद्धा नाही. म्हणजे भाजपला ज्या 303 जागा मिळाल्या त्यातल्या 175 जागा फक्त काँग्रेसला हरवून मिळालेल्या आहेत. दुसरा गट जो आहे की भाजपने 303 पूर्ण करण्यासाठी आणखीन 128 जागा जिंकल्या. अशा जागा प्रादेशिक पक्षाला पराभूत करून जिंकलेल्या आहेत. आणि अशा प्रादेशिक पक्षविरुद्ध भाजप अशी लढत 180 मतदारसंघामध्ये, 180 मतदारसंघात भाजपने 128 जागा जिंकल्या आणि तिथे काँग्रेस हा तिसरा, चौथा, पाचवा पक्ष आहे, लढतीमध्ये सुद्धा नाही. म्हणजेच 375 जागा लोकसभेच्या अशा होत्या 2019मध्ये की भाजपला 190 जागी काँग्रेस पक्षाबरोबर लढावं लागलं आणि 180 जागी, 185 जागी भाजपला प्रादेशिक पक्षांबरोबर लढत द्यावी लागली. आणि ह्या दोन गटामध्येच भाजपच्या जागा सामावलेल्या आहेत. भाजप जिंकू शकतो, हरू शकतो अशा जागा भाजप फक्त 375 जागांमधून मिळवू शकलेला आहे. म्हणजे काँग्रेससमोर 2 क्रमांकाने भाजप पडला अशा 15 जागा आहेत आणि प्रादेशिक पक्षासमोर 2 क्रमांकाने भाजप पराभूत झाला अशा 57 जागा आहेत. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष 543 लोकसभेच्या जागासाठी उभा राहत असताना फक्त 375 जागा ह्या ताकदीने लढलेल्या जागा आहेत. आणि 375 जागा लढवून, पूर्ण ताकदीने लढवून भारतीय जनता पक्षाने 303 जागा जिंकल्या. याचा अर्थ सरळ आहे की भाजप दुसऱ्या क्रमांकाला पडलेल्या जागा 72 होत्या. म्हणजे जास्त ताकद लावली तर त्या 72 पैकी आणखीन 30-40 जागासुद्धा भाजप जिंकू शकला तर भाजप 340-350 पर्यंत पोहोचतो. आता आपण काँग्रेसकडची गोष्ट बघू. काँग्रेस हा 190 भाजप विरुद्ध लढताना जिथे काँग्रेस 1 नंबरला आला अशा जागा 15 आहेत. म्हणजे 175 जागा BJP 1 नंबरला असताना काँग्रेस हरली. याखेरीज 81 तिसरा गट 71 जागा अशा आहेत की जिथे काँग्रेस पक्षाचा जो विजय आहे तो भाजपला हरवून मिळालेला नाही. काँग्रेसला 37, काँग्रेसच्या 52 जागा निवडून आल्या, त्यापैकी फक्त 15 जागा या भाजपला हरवून काँग्रेस जिंकली, तर 37 जागा प्रादेशिक पक्षांना हरवून काँग्रेस जिंकलेली आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो की काँग्रेसच्या 2019मध्ये जिंकलेल्या 52 जागा आहेत, त्यापैकी फक्त 15 जागा, फक्त 15 जागा या भाजपला हरवून जिंकलेल्या आहेत, तर 37 जागा म्हणजे जवळजवळ अडीच पट अधिक भाजपला हरवलेल्यापेक्षा अडीच पट अधिक जागी काँग्रेसने प्रादेशिक पक्षांना हरवलेलं आहे आणि त्या प्रादेशिक पक्षांना सोबत घेऊनच काँग्रेसने इंडी आघाडी बनवलेली आहे. त्या इंडी आघाडीचं राज्य येईल ही कुमार केतकर, आवटे वगैरे दिवटे त्यांची अपेक्षा आहे. आता या लोकांना एक गोष्ट कळत नाही की जागा जिंकण्यासाठी जागा लढवाव्या लागतात आणि लढवण्यासाठी त्या जागी पोषक परिस्थिती निर्माण करावी लागते. आता आणखीन एक गट आहे मित्रांनो, 97 जागा आहेत. 97 जागा अशा आहेत ज्या भाजपला जिंकता आल्या नाहीत. त्या 97 जागा अशा आहेत की जिथे एक प्रादेशिक पक्षाने दुसऱ्या प्रादेशिक पक्षाला हरवलंय, जिथे काँग्रेस आणि भाजप हे नाव घेण्यासारखे सुद्धा नाहीत. म्हणजे 543 जागांचा जेव्हा आपण हिशोब करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की 446 जागा अशा आहेत की जिथे भाजपसुद्धा दम नाही आणि काँग्रेसचा सुद्धा दम नाही, प्रादेशिक पक्ष एकमेकाविरुद्ध बलशाली आहेत. आता हे सगळं गणित मी एवढ्यासाठी सांगतोय की काँग्रेसला 2004 प्रमाणे भाजपला हरवून सत्ता मिळवायची असेल तर स्कोप कुठे उरतो? ह्या 197 जागा, नुसत्या 97 जागा जिथे काँग्रेस भाजपसुद्धा नाही, इथे काँग्रेस भाजपला हरवू शकत नाही. म्हणूनच मुद्दा असा येतो की ज्या 190 जागा आहेत, ज्या 190 जागी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांची थेट लढत आहे, तिथे फक्त 15 जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. तिथे कमीत कमी 90 जागा काँग्रेसला जिंकता आल्या पाहिजेत, तर मग काँग्रेस 150 जागा जिंकण्याचं स्वप्न बघू शकते. दुसरी गोष्ट, ज्या 185 जागा आहेत प्रादेशिक पक्षांना भाजपने हरवलं, त्या 185 जागांमध्ये हरवलं, त्यामध्ये 128 जागा भाजपने प्रादेशिक पक्षांना हरवले, जे प्रादेशिक पक्ष मोठ्या संख्येने आपण म्हणू की काँग्रेस सोबत आहेत, पण त्यांना फक्त 57 जागा जिंकता आल्या. म्हणजे काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष भाजपसमोर हरले अशा जागा या जवळजवळ 92 आहेत. प्रादेशिक पक्षांना सोबत घेऊन सुद्धा काँग्रेसला अवघड किती आहे लक्षात घ्या. आणि त्यामुळे चुकीचं समीकरण मांडलं की चुकीची उत्तरं येतात. आता आपण मोदींनी जे 370 वगैरे म्हटलं तिकडे येऊ. तिकडे येताना एक लक्षात येतं की मोदी किंवा अमित शाह आणि भारतीय जनता पक्ष 370 भाजप असं म्हणतात. त्याचा अर्थ लक्षात घ्या की जिथे त्यांनी गेल्या वेळेला 1 किंवा 2 नंबर मिळवलेला होता, त्या 1 किंवा 2 नंबर म्हणजे काँग्रेस किंवा प्रादेशिक पक्ष यांना हरवून 303 जागा जिंकल्या, तेव्हा त्यांनी अतितटीची लढाई केलेल्या जागा 375 आहेत आणि या 375 जागी 50% अधिक मतं मिळवायची आणि 2024साठी जिंकायचं याची तयारी 2 वर्ष आधी भारतीय जनता पक्षाने सुरू केलेली होती. तिथे फरक पडतो मित्रांनो. 8 महिने आधी इंडी अलायन्स पाटणा, बंगलोर, मुंबईत जमवायची असा उद्योग नव्हता. 2024ची निवडणूक जिंकायची तर 2022च्या मे महिन्यापासून भाजपने काम सुरू केलेलं होतं. त्यानंतर 1 वर्षांनी इंडी अलायन्स नावाचा प्रकार बनवण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकदीने या 375 जागा जिंकण्यासाठी लढायची तयारी 2 वर्ष आधी सुरू केली. पण या 375 सोडून उरलेल्या जागांकडे भाजपने साफ दुर्लक्ष केलं का? तर बिलकुल नाही मित्र. त्याखेरीज आणखीन 100 जागा अशा आहेत की जिथे भारतीय जनता पक्षाने यासुद्धा लढायच्या, शक्य तितक्या जिंकायच्या असं गणित मांडलेलं होतं. थोडक्यात 2019मध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकाने भाजप जिथे पराभूत झाला त्या जागासुद्धा इतक्या अटीतटीने लढायच्या की आपल्या विरुद्ध जिंकणाऱ्याला सुद्धा घाम फुटला पाहिजे, इतकी तयारी भाजप 2022 पासून करत होता. याचा अर्थ सरळ आहे की भारतीय जनता पक्ष 2 वर्ष आधीपासून 450 ते 475 जागा पूर्ण ताकदीनिशी लढायच्या असं ठरवून कामाला लागलेला होता आणि त्यातून मग 370 आणि 400 पार हे आकडे येत असतात. ठीक आहे, नंतर जागा वाटपामध्ये ही जागा तुम्हाला, मित्र पक्षाला आम्हाला अशी देवाणघेवाण झाली तरी मित्र पक्षाला सुद्धा जिंकून आणण्याची तयारी भाजप 2 वर्षाआधीपासून करत होता. जागा कोणालाही मिळेल, पक्षाला मिळेल, मित्र पक्षाला मिळेल, आपला लाडका उमेदवार असेल किंवा लाडका उमेदवार नसेल तरी जागा पक्षाला मिळाली पाहिजे याची तयारी जेव्हा 2 वर्ष आधीपासून सुरू होते तेव्हा मतदार बाहेर काढण्याच्या प्रक्रियेची तयारी सुरू होते.
आपल्याला मत देऊ शकणारा मतदार हा मतदान केंद्रापर्यंत गेला पाहिजे याचा आटापिटा भाजप करत होता. त्याचा फायदा त्यांना मतमोजणीच्या दिवशी मिळताना दिसणार आहे. तो EVMचा चमत्कार नसतो, 2 वर्ष केलेल्या मेहनतीला आलेलं फळ असतं. मशागतीपासून, पेरणीपासून, काय ते सिंचन करण्यापासून सगळी मेहनत न दिसता फक्त कणस बघणारे लोक असतात, त्या लोकांना EVM hack केलं असं वाटतं. पण जे 7, 8, 6 महिने शेतकऱ्यांनी घेतलेली मेहनत बघतात त्यांना कळतं की बी टाकलं आणि कणस आलं असं होत नाही. त्यामुळे 370 आणि 400 या आकड्यामागचं जे गणित आणि समीकरण आहे ते समजून घेतलं पाहिजे. विशफुल थिंकिंग, कुमार केतकर म्हणाले प्रत्येकजण विश्लेषण करतो तेव्हा ते त्याचं विशफुल थिंकिंग असतं. कुमार केतकर किंवा दिवटे सावटे असले लोक हे गेली 15-20 वर्ष फक्त दिवास्वप्न बघतायत मोदीला कसं हरवायचं, आणि ह्यांचं वरदान इतकं महान असतं की हे शाप देतात त्याचं वरदान होतं. मोदींना गुजरातच्या मुख्यमंत्री पदावरून हरवता हरवता या लोकांनी 12 वर्ष तपस्या केली. त्या तपस्येतून नरेंद्र मोदी 10 वर्ष देशाचे पंतप्रधान बनले. आता ते तिसऱ्यांदा मोदींसाठी शापवाणी करतायत आणि म्हणून म्हटलं की मोदींसाठी या अशा लोकांची शापवाणी ही वरदानापेक्षा किंचितही कमी नसते. आणि खुद्द मोदींनी पण वारंवार हे सांगितलेलं आहे की मला जितक्या शिव्या शाप दिले मी गाली प्रूफ झालोय, माझ्या अंगाला शिव्या लागत नाहीत. यांनी मारलेले धोंडे गोळा करून त्याचाच जिना बनवला आणि इतक्या उंचीपर्यंत येऊन पोहोचलोय, हे खुद्द मोदी सांगतात. तेव्हा मोदी हेच सांगत असतात की तपश्चर्या त्यांनी करायची पण फळ नरेंद्र मोदीला मिळतं. तेव्हा मित्रांनो, 370 आणि 400 हा आकडा गमतीचा नाही, हे मी तुम्हाला प्रत्यक्ष आकडेवारीतून दाखवलं. आणि काँग्रेसला असलेल्या 52 जागा टिकवणं सुद्धा अवघड आहे. याचं कारण काँग्रेसने भाजपला हरवून 2019मध्ये फक्त 15 जागा जिंकल्या होत्या. बाकीच्या 52 पैकी 37 जागा काँग्रेस प्रादेशिक पक्षांना हरवून जिंकली, ज्यापैकी अनेक प्रादेशिक पक्षांना काँग्रेसने यावेळेला आपल्या सोबत घेतलेलं आहे.
उदाहरणार्थ कोल्हापूर, सांगली या जागा इंडिया अलायन्सच लढवते, ज्या दोन्ही जागा भाजपकडे किंवा NDAकडे गेल्या निवडणुकीत गेल्या होत्या. सांगायचा मुद्दा इतकाच आहे मित्रांनो, अशा लोकांची शापवाणी ही मोदींसाठी वरदान आहे. आणि आकडेच सांगतात की मोदी, शहा आणि भारतीय जनता पक्ष यांच्यासाठी ३७० आणि ४०० हा आकडा अशक्य बिलकुल नाही. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.